मालवण नगर परिषद नगराध्यक्ष पदाचं आरक्षण ओबीसी महिलांसाठी आरक्षित झाल्यानं अनेकांचा हिरमोड झालाय. नगराध्यक्ष पदासाठी अनेक चेहरे शहरात फिरत होते. काहींनी चतुर्थीतही गणेश दर्शन करत शहरात जोरदार फिल्डिंग लावली होती. पक्षाच्या कार्यक्रमापासून सामाजिक उपक्रम ते इतरांच्याही कार्यक्रमात पुढे दिसत होते. मात्र ओबीसी महिला आरक्षण जाहीर झाल्यानं सर्वांचा हिरमोड झालाय. अनेकांची दांडी गुल झाल्यानं शहरात दबक्या आवाजात उलटसुलट चर्चा सुरू आहेत. आता महिला ओबीसी पडल्यानं अनेक नवीन चेहरे समोर आलेत. ज्या चर्चेतच नव्हत्या त्या आता चर्चेत आल्यात. यात कोणाला लॉटरी लागणार आहे याची उत्सुकता लागून आहे. काहींनी फोनाफोनी सुद्धा केली असून अनेकांना शुभेच्छांचे फोनही सुरू झालेत. थेट जनतेतून पहिला नगराध्यक्ष कोण होणार याकडे साऱ्यांचं लक्ष लागून आहे. याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोला.
नक्कीच गेले अनेक 3 वर्ष मालवण नगर परिषदेवर प्रशासकाची नियुक्ती होती. नगरसेवक लोकप्रतिनिधीचा कार्यकाळ संपल्यानंतर यानंतर प्रशासकाची नियुक्ती मालवण नगर परिषदेवर करण्यात आली होती. त्यानंतर निवडणुका या लांबलेल्या होत्या, सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबलेल्या होत्या. आता नगर परिषद निवडणुकांच्या हालचालींना वेग आलेला आहे आणि यात मालवण नगर परिषदांच्या नगराध्यक्षपदाचे आरक्षण आहे ते आज जाहीर करण्यात आलेले आहे. मालवण नगर परिषदेचे नगराध्यक्षपदाचं आरक्षण हे ओबीसी महिला साठी आरक्षित झालेलं आहे. त्यामुळे मालवणच्या थेट जनतेतून होणाऱ्या नगराध्यक्षपदाच्या नगराध्यक्ष या महिला एक विराजमान होणार आहे आणि एका महिलेला या निमित्ताने संधी मिळणार आहे.
तुम्ही जसं आता म्हणालात की पहिल्यांदाच महिलांना ही संधी मिळते, त्यामुळे आता नेमक्या काय उत्सुकता असतील मालवणच्या या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने?
नक्कीच मालवण नगर परिषदेचे पहिल्यांदाच नगराध्यक्ष म्हणजे यापूर्वी महिला नगराध्यक्ष झालेले आहेत, मात्र थेट जनतेतून नगराध्यक्ष या होण्याचा पहिलाच बहुमान हा आता येणाऱ्या निवडणुकीत महिलांना मिळणार आहे आणि त्यातून महिला नगराध्यक्षपदी विराजमान होणार आहे. या निवडणुकीसाठी आताच्या आरक्षणाकडे अनेक इच्छुकांचे लक्ष लागलेले होते. अनेकांनी तशी फिल्डिंगसुद्धा लावलेली होती. मोठ्या प्रमाणात चतुर्थीचा असेल किंवा इतर याच्या कार्यक्रमामध्ये सहभाग दिसायचा. प्रत्येक कार्यक्रम काही जणांनी आयोजित सुद्धा केलेले होते. नगराध्यक्ष पदाचे दावेदार म्हणूनच त्यांचे मुखवटे हे घेऊन फिरत होते अशी चर्चा शहरात होती. त्यामुळे कुठेतरी मालवण शहर नगराध्यक्ष पदाचे आरक्षण पडेल आणि त्यामुळे संधी मिळेल असे अनेकांना वाटले होते. त्यामुळे सगळ्यांनीच या आरक्षणाकडे साऱ्यांचे लक्ष लागलेले होते. मात्र आता ओबीसी महिला आरक्षण झाल्याने अनेकांची दांडी यामध्ये दांडी गुल झालेली आहे. ओबीसी आरक्षण पडल्याने अनेक नवीन चेहरे आता समोर आलेले आहेत, जे यापूर्वी कधी चर्चेत नव्हते ते चेहरे आता या निमित्ताने चर्चेत येऊ लागलेले आहेत आणि त्यात महिलांना असल्यामुळे अनेक महिलांची नावे या निमित्ताने आता पुढे येत आहेत.
तुम्ही जसं आता म्हणालात की ज्यांची कधीही चर्चा नव्हती त्यांची आता चर्चा या निमित्ताने सुरू झालेली आहे. अनेकांना त्यांचे शुभेच्छांचे कॉल देखील आता सुरू झालेले आहेत. मग अशा वेळी नेमक्या या महिला कोण आहेत ज्यांची नगराध्यक्ष पदासाठी चर्चा होऊ लागली आहे?
अनेक महिला आहेत. यामध्ये भाजपकडून जर विचार केला तर भाजपच्या पूजा करलकर असेल, मधुरा परब, चारुशीला आचरेकर, गार्गी कुशे, ममता वराडकर, स्नेहा आचरेकर, वैष्णवी मोंडकर, शर्वरी पाटकर, महिमा मयेकर या अनेक यासह इतर महिला आहेत. त्यांची चर्चा आता सध्या या महिलांची चर्चा या भाजपच्या गोटात सुरू आहेत. यामध्ये पूजा करलकर या नगरसेविका राहिलेल्या आहेत. चारुशीला आचरेकर या भाजपच्या पदाधिकारी आहेत. गार्गी कुशे या माजी नगरसेवक गणेश कुशे यांच्या पत्नी आहेत. ममता वराळकर या सुद्धा नगरसेवक राहिलेल्या आहेत. स्नेहा आचरेकर या माजी नगराध्यक्ष सुदेश आचरेकर यांच्या पत्नी आणि या स्नेहा आचरेकर सुद्धा यापूर्वी नगरसेविका म्हणून निवडून आलेल्या होत्या. वैष्णवी मोंडकर या भाजप शहराध्यक्ष बाबा मोंडकर यांच्या पत्नी आहेत. शर्वरी पाटकर यांनी सुद्धा नगरपालिकेत काम केलेलं आहे. त्यामुळे ही नावं आहेत, यांनी ही नावं सध्या भाजपकडून चर्चेत आहेत. तर शिवसेनेच्या शिंदे गटाकडून स्मृती कांदळगावकर म्हणजे महेश कांदळगावकर, माजी नगराध्यक्ष महेश कांदळगावकर यांच्या पत्नी स्मृती कांदळगावकर यांचंही नाव चर्चेत आहे. ठाकरे गटाकडून मात्र अद्यापही नावांची चाचपणी सुरू आहे. अद्यापही नावं कोणती समोर आलेली नाही आहेत. सध्याच्या घडीला शिवसेना, शिंदे गट आणि भाजप या महायुतीच्या दोन्ही पक्षाची सध्या नावं ही चर्चेत आलेली आहेत. इतर जी ठाकरे गट याबाबत चर्चा सुरू असून काही दिवसातच त्यांचीही नावं समोर येतील.
पण आता ज्यांच्यासाठी इतक्या दिवसांपासून पक्ष बांधणी सुरू होती, मोर्चे बांधणी सुरू होती, आता ही नवीन नावं समोर येणार आहेत. त्यामुळे आता संपूर्ण रणनीतीच बदलावी लागणार आहे. प्रत्येक पक्षासमोर हे मोठं आव्हान असेल. तर आता पक्षनिहाय कशा पद्धतीनं मोर्चे बांधणी आपल्याला मालवणमध्ये करताना पाहायला मिळणार आहे?
नक्कीच आता या रणनीती आणि आडाख्याला वेळ घेणार आहे. महिला आरक्षण पडल्यामुळे आता अनेक जण जे नगराध्यक्ष पदाचे दावेदार होते ते आता कुठेतरी त्यांना नगरसेवक होऊन उपनगराध्यक्ष पदाची संधी कशी काय मिळते याकडे आता ते प्रयत्नशील असणार आहेत आणि त्याबाबत त्यांचे प्रयत्न असणार आणि कुठेतरी आपल्याला उपनगराध्यक्ष पद मिळेल त्या हिशोबाने नगराध्यक्षांना प्रमोट करता येईल या हिशोबाने त्या पद्धतीने आता रणनीती सुद्धा आखली जाऊ शकते आणि लवकरच आता बैठकांवर बैठका या बैठक सत्र सुरू होतील आणि मालवणात आता निवडणुकीच्या आखाड्याला वेग येईल.
या सगळ्या घडामोडींवर आपण असंच लक्ष ठेवून राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.